Audio Jungle. Audio Jungle.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित नारायणगाव नगरीचे सरपंच बापूभाऊ पाटे, या ठिकाणी उपस्थित आवटी साहेब असतील, तांबेर साहेब असतील, सर्व या ठिकाणी उपस्थित पत्रकार बंधू, सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्यामार्फत निश्चित समाजातील ज्या काही लोकांच्या अडीअडचणी असतील, लोकांच्या काही ज्या समस्या असतील, त्या समस्यांचं निराकरण आपण ज्या पद्धतीने आवाज उठवता, ज्या पद्धतीने त्या समाजापुढे मांडता, जे प्रशासन असेल किंवा राजकीय व्यक्ती असतील त्यांच्यासमोर त्या अडीअडचणी मांडून त्या समस्या दूर करण्याचा या ठिकाणी आपल्या हातून प्रयत्न होत असतो. निश्चित यामध्ये बऱ्याच गोष्टीचा आम्ही देखील साक्षीदार आहे की आपल्या माध्यमातून या ठिकाणी बरेच या ठिकाणी समाजामध्ये चांगले रस्त्याच्या बाबतीत असतील, ट्रॅफिकच्या बाबतीत असतील किंवा लहान मुलांच्या शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत असतील, शिक्षकांच्या अडीअडचणी आहेत, बाजारामधील अडीअडचणी असतील, सण उत्सवामध्ये काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय गोष्टी टाळल्या पाहिजेत, ह्या बाबतच्या गोष्टी असतील, ह्याबाबत जनजागृती होत असते आणि त्याच्यातून काहीतरी सकारात्मक गोष्टी बाहेर येत असतात. तर निश्चित आपण खूप चांगलं काम चालू आहे. फक्त जसं आता काय वाणी साहेबांनी असतील, पाटे साहेबांनी काय सूचना दिल्या असतील, तर त्याच्यामध्ये मी स्वतः एक साक्षीदार आहे की एक वाणी साहेबांनी एक बातमी केली होती, बोरी खुर्दमधली एक वयस्कर व्यक्ती आहेत, ते लाकडाची वस्तू खूप छान बनवतात, लाकडापासून वस्तू बनवतात अतिशय छान. त्यांनी एक ती बाईट युट्यूबवर त्यांची टाकली होती, वस्तू दाखवल्या. आम्ही त्यावेळेस बंदोबस्तला गेलो होतो, तिथे एक जातीय घटना घडल्यामुळे आम्ही बंदोबस्तला गेलो होतो. मग ती बाईटचं मी संबंधाने माझ्या लक्षात आलं की असे असे व्यक्ती आहेत. मग आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्या वस्तू दाखवल्या. तर जवळजवळ मी त्यांच्याकडून 5-6 वस्तू विकत घेतल्या. मग त्याचा 30-1 हजाराचा त्याचा व्यवसाय होऊन गेला.
धंदा झाला, व्यवसाय.
म्हणजे म्हणजे त्या वस्तू कुणाला मी बाबा जे काही चांगले अधिकारी आहेत, चांगले व्यक्ती आहेत त्यांनाच त्या भेटवस्तू म्हणून मी त्या दिल्या, परंतु त्या वस्तू तेवढ्या आकर्षक होत्या.
बरोबर.
आणि आत्ताच्या जमान्यामध्ये अशी पण लोक आहेत, हे कुठेतरी चांगल्या गोष्टी, जसं आता तुम्ही बाजू मांडलं की ह्या चांगल्या, म्हणजे ह्या बाकी तर चालूच असतं वाद विवाद हे ते. आता सध्या तुम्ही बीडचं प्रकरण बघितलं असेल, काय असेल, सगळं मीडिया सध्या त्याच्यावरती फोकस केलेलं आहे. परंतु बाकी समाजामध्ये जसं चांगली शेती करणारे लोक आहेत, आपल्या इथं द्राक्ष बागायतदार आहेत खूप, त्याच्यानंतर भरपूर असे लोक आहेत की त्यांच्याकडं खूप चांगले कलागुण आहेत आणि ते कलागुण समाजासमोर आले तर बाकी लोकांना पण त्याची मदत होऊ शकते. तर अशा नक्की कलागुणांकडे तुम्ही देखील लक्ष द्यावं. आपल्या मार्फत निश्चित पोलीस विभागाचे खूप चांगले काम होत असतात. आमचं रक्तदान शिबिराच्या बाबतीत असेल, रोजगार मेळावा असेल, त्याच्यानंतर चांगल्या काही आपण ज्या CCTV बसवण्याबाबतची जनजागृती असेल, त्याच्यानंतर आपल्या काही एखाद्या चोरी घरफोडीमधल्या आरोपी आपण डिटेक्ट केल्यानंतर समाजामध्ये बाबा काय काळजी घेतली पाहिजे, काय नाही घेतली पाहिजे, याबाबतची आपण जनजागृती केलेली आहे. तर आपल्या मार्फत शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत आपण जे विविध कार्यक्रम घेत असतो. रोड रोमियोंच्या बाबतीत जे आपण कारवाई करत असतो, आपल्या मार्फत समाजामध्ये खूप चांगला एक काम काय प्रत्येक व्यक्तीला आम्ही जाऊन सांगू शकत नाही, परंतु आपल्या मार्फत लोकांपर्यंत ह्या गोष्टी जात आहेत, त्याचा परिणाम आम्हाला पॉझिटिव्ह दिसतोय. कारण मागच्या वर्षी जवळजवळ आपल्याकडं 63 चोरीचे गुन्हे दाखल होते. ह्या वर्षी आपल्याकडं फक्त जवळजवळ मला वाटतं एक 25 वरती ती चोरीची संख्या आलेली आहे. हा, तर म्हणजे कुठले मॅनेज न करता. हा, तर म्हणजे लोकांमध्ये तेवढी जनजागृती होते आणि चोऱ्यांचं प्रमाण निश्चित मागच्या वर्षी तर आपला स्टाफ पण आपल्याकडे तेवढा सफिशियंट होता आणि जे जुनी लोक होती ती एकदम तरबेज होती, त्याच्यामुळं गुन्हा घडला की आपल्याला ते CCTV असतील किंवा बाकी गोपनीयता असेल यांच्या मार्फत आपले भरपूर गुन्हे उघडकीस आले होते आणि त्याचा परिणाम ह्या वर्षी आपल्याला चांगला बघायला मिळाला की ह्या वर्षी चोऱ्यांवरती आपलं प्रचंड कंट्रोल आपण हे केलेलं आहे, कंट्रोल मिळवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. तर निश्चित तुमचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य आहे आणि यापुढे देखील आम्हाला ते सहकार्य भेटेल. मी आज पत्रकार दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचं सर्वांचं आयुष्य अतिशय सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदमय आणि आरोग्यमय जावे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि संध्याकाळी पोलीस स्टेशनला आपल्या सर्वांचा पत्रकार दिनानिमित्त एक छोटासा सत्काराचा आणि स्नेहभोजनाचा किंवा नाश्त्याचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता पोलीस स्टेशनला हजर राहू मी तुम्हाला या ठिकाणी निमंत्रित करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.